म्हणजे माझ्या घरामध्ये आता आम्ही 28 माणसं आहोत, पण प्रत्येक जण त्या दोन बैलांसाठी म्हणजे मुलांसारखे प्रेम करतात.
हा
जे आम्ही खातो ते त्यांना आम्ही देतो. आम्हाला असं वाटत नाही की ते आमच्या बेटाचे जनावर आहेत किंवा काय आहेत, पण त्यांनी आम्हाला तेवढं खूप प्रेम दिलेलं आहे.
हा
याच्या आधी आम्ही नंबर मारलेला आहे. त्या बैलनी माझा फायनल, तो बैल माझा पहिला सेमी फायनल होता. लास्ट इयर यांनी क्वार्टर फायनलचे पण आमचे नंबर मिळवून दिलेले आहेत.
हा की पुढची जी शर्यत असेल त्यामध्ये एक नंबर मध्ये फिराल तुम्ही म्हणून, कारण की आता ही एक आपली काय बोलतात छोट्या छोट्या चुका असतात आपल्याला समजतात लगेच.
आज जर ट्राय केली असेल तर आज पण पहिला फिरला असतो, पण गेले वेळी काम आपले गेमच्या शर्यतीमध्ये दांडी पहिला फिरायला गेलो, दांडी मोडल्यामुळे मी गाडी थोडी हा त्याच्यामुळे जरा गाडी.
आज पण पहिला फिरला असतो. हा अच्छा, म्हणजे ते तुम्हाला एक अनुभव तसा झालेला होता की त्यामुळे थोडा तुम्ही पाठी पाऊल घेतला.
पण त्या जोडीवर नंबर मारला गेल्या वर्षी.
3 वर्षे कंटिन्यू गुलालात आहे तो पण.
हीच जोडी हा फक्त आता फायनलचा बैल लावला आहे.
हा हा
त्या जोडीचा बैल घरी आहे, त्या जोडीवर मी सतत नंबरात राहायचो.
मग असं वाटतं की आता पुढच्या जसं ताई बोलल्या की आम्ही प्रयत्न करू की फायनलच्या गटामध्ये हकलण्यासाठी.
100% धावणार गाडी.
नाद एकच.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. kamathbandar येथे कामत बंदराच्याच कमिटीने अशी भव्य दिव्य 21 डिसेंबर रोजी bailgadi शर्यत आयोजित केली होती. त्यामध्ये ताईंची गाडी आहे जी सेमीमध्ये 2 नंबरसाठी बसलेली आहे. तर जाणून घ्यावं की म्हणजे नियोजन कसं होतं ते सर्वात पहिले ताई तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर आता जो येणारा वर्ष आहे त्यामध्ये पण आपली जी तयारी असणार आहे ती कशा प्रकारे असणार आहे ते सुद्धा तुम्हाला मुलाखतीमध्ये सांगायचं आहे. सर्वात पहिले आपलं नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव सौ छाया प्रतीक म्हात्रे, मी बामणसुरीमध्ये राहते.
हा,
नियोजन म्हणाल तर आम्ही मुलाप्रमाणे त्यांची काळजी घेतलेली आहे दोघांचे पण.
दोन्ही यांची नावं सांगा.
हा माझा बैल आरेक छबा आहे आणि तो सोनू आहे.
हा
नियोजन असं घरातील प्रत्येक सदस्य म्हणजे माझ्या घरामध्ये आता आम्ही 28 माणसं आहोत, पण प्रत्येक जण त्या दोन बैलांसाठी म्हणजे मुलांसारखे प्रेम करतात.
हम्म हम्म हा
जे आम्ही खातो ते त्यांना आम्ही देतो. आम्हाला असं वाटत नाही की ते आमच्या बेटाचे जनावर आहेत किंवा काय आहेत, पण त्यांनी आम्हाला तेवढं खूप प्रेम दिलेलं आहे.
हा
याच्या आधी आम्ही नंबर मारलेला आहे.
हम्म
त्या बैलनी माझा फायनल, तो बैल माझा पहिला सेमी फायनल होता. लास्ट इयर यांनी क्वार्टर फायनलचे पण आमचे नंबर मिळवून दिलेले आहेत.
हा
आणि पुढचं नियोजन बोलाल तर म्हणजे आमची इच्छा तर आहे फायनलला गाडी टाकायची.
म्हणजे आता सेमी मध्ये आहे तर तुम्ही बोलता की तुम्ही फायनल मध्ये हकलाल म्हणून,
हो हो, नक्की नक्की फायनल आम्ही नक्की ट्राय करणार. हो हो हो.
हकलणार म्हणून. <clears throat> आता जो पूर्ण म्हणजे सकाळपासून म्हणाल, सकाळपासून आपण जे निघता किंवा तुमच्या डोक्यामध्ये असतं की आजची शर्यत आहे, पण तुमचं म्हणजे कसं ठरतं की आता बघायला गेलं तर 2 नंबरला तुम्ही बसलेला गुलालामध्ये, पण असं काय झालं की गाडी 2 नंबर मध्येच बसली किंवा कुठं म्हणजे कमी झाली?
कुठे असं कमी नाही बोलू शकत, आमच्या बैलांवर आम्हाला गुलाल पडणं महत्वाचं होतं.
हा,
नंबर पहिला, दुसरा, तिसरा काही असू दे, प्रत्येक जण नाही नाही असं काहीच नाहीये.
म्हणजे तुम्ही असं काय ठरवलं नव्हतं की पहिलाच पाहिजे म्हणून, असं काय नव्हतं?
बैलांची मेहनत आहे, पुन्हा आमचा ड्रायव्हर आहे त्याची मेहनत आहे आणि आमचा विश्वास होता की नंबर आज गुलाल भेटणार विश्वास होता.
हा हा,
पण आम्ही असं कधी ठरवलं नाही की बाबा पहिलाच पाहिजे किंवा दुसराच पाहिजे, गुलाल पाहिजे फक्त. कारण की गटामध्ये काय गाडी आता माझ्या लग्नाला 14 वर्ष झाले, त्याच्या आधी 40-45 वर्षापासून आमच्या घरात गाडी आहे, bailgadi, पारंपरिक बैलगाडी आहे.
बोलायला पाहिजे. गाडी कधीपासून आहे आपली? हा, म्हणजे एक पारंपरिक बोलायला गेलं तर तुमची bailgadi जोडी आहे. आजच्या गाडीवर जॉकी कोण होता?
साहिल म्हात्रे.
साहिल म्हात्रे. एक मिनिट, नाव सांगा दादा आपलं सर्वात पहिले.
साहिल सुरेश म्हात्रे.
आजच्या गाडीवरचे तुम्ही जॉकी होता, कारण की आता सांगायला गेलं तर ना ताई सांगू शकत ना आम्ही, कारण की आम्ही गाडी नाही बघितली, कारण की हकलताना तुम्हीच होता एकटे गाडीवर.
हो हो,
म्हणजे असं काय झालं की गाडी म्हणजे सुरुवातीपासून क्रम सांगा की कशी गेली, झेंड्यावरनं कशी फिरली, त्या प्रकारे म्हणजे ते कसं झालं?
सुटल्या सुटल्या गाडी पहिली लागली, झेंड्यावर जरा गाडी स्लो केली, कारण का गेली वेळी गाडी माझी दांडी मोडली, त्याच्यामुळे जरा सावध झालो, गाडी एक पुढे घेतली फिरायला.
हा. हम्म. हम्म.
दुसरा टर्न करून निघालो पहिला पहिला टर्न केल्यानंतर परत जरासा आपला आरेक छाब्या जरा कमी आला, त्याच्यामुळे परत गाडी फलीत टाकली आणि पब्लिकला नंतर एक गाडी वरून गेली पहिली, नंतर गाडी तिसरी होती, पब्लिकला नंतर परत पहिलं वाढली, परत दुसरी लागली.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे थोडी पाठी झालेली होती पण थोडा स्ट्रगल राहिला, त्यामुळे तुम्ही जे थोडे पाठी राहून परत पुढे आलात.
थोडी पाठी थोडा संयम ठेवला बैलांच्यावर, कारण का आता शेवटी सेमीफायनल आहे, शेवटी बैलांना पण तेवढं बैलांना पण एवढं थोडा आराम पण दिला पाहिजे त्यांना, त्याच्या पद्धतीने थोडा आराम दिला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर परत पब्लिकला नंतर परत काढली गाडी ना, परत दुसरी लागली.
मग असं वाटतंय की पुढची जी शर्यत असेल त्यामध्ये एक नंबर मध्ये फिराल तुम्ही म्हणून, कारण की आता ही एक आपली काय बोलतात छोट्या छोट्या चुका असतात आपल्याला समजतात लगेच.
आज जर ट्राय केली असेल तर आज पण पहिला फिरला असतो, पण गेल्या वेळी काम आपले गेमच्या शर्यतीमध्ये दांडी पहिला फिरायला गेलो, दांडी मोडल्यामुळे मी गाडी थोडी हा त्याच्यामुळे जरा गाडीच्या फलीत फिरवली गाडी, असं आहे.
आज पण पहिला फिरला असतो. हा, अच्छा, म्हणजे ते तुम्हाला एक अनुभव तसा झालेला होता की त्यामुळे थोडा तुम्ही पाठी पाऊल घेतलात. हा,
पण नेक्स्ट टाइम फिरू पहिलं गाडी.
म्हणजे पुढच्या शर्यतीला असं बोलता की येऊ शकते गाडी आपली गुलालामध्ये 100%.
हा हो, 100%.
तर खूप खूप शुभेच्छा. मी नक्की आशा करतो की ज्या प्रकारे तुम्ही गाडी हकललीत, गाडीची 2 नंबरची मानकरी ठरली, हे पण खूप चांगलं आहे.
धन्यवाद.
कारण की प्रत्येक बैलगाडा मालक जो मेहनत करत असतो त्याचं एकच असतं की बाबा काही होते आम्हाला गुलाल फक्त भेटू दे म्हणून, असंच असतं. तर दादा आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
माझा जितेंद्र नागते.
हा, कसं झालं तर म्हणजे आता तुमची गाडी जी आहे 2 नंबरमध्ये ठरली गुलालाची मानकरी, तर त्या आनंदामध्ये सर्वात पहिले तुम्ही काय सांगाल?
हा, साहिलला चान्स भेटली आमच्या चांगली गाडी. मीच गाडी हाकलायचो पहिला, पण मला फायनल हाकलायला लागायची म्हणून मी सेमी नाही हाकलत, म्हणून साहिलला दिला.
हा हा, म्हणजे पहिला तुम्ही हा म्हणजे दादाला तुम्ही दिली.
मी पण त्या जोडीवर नंबर मारला गेल्या वर्षी.
मग असं
3 वर्षे कंटिन्यू गुलालात आहे तो पण.
हीच जोडी, हा फक्त आता फायनलचा बैल लावला, त्या जोडीचा बैल घरी आहे, त्या जोडीवर मी सतत नंबरात राहायचो.
हा हा मग असं वाटतं की आता पुढच्या जसं ताई बोलल्या की आम्ही प्रयत्न करू की फायनलच्या गटामध्ये हकलण्यासाठी 100% धावणार गाडी गुलालाच्या ह्याच्यात.
100% धावणार गाडी फायनल. हा बैल फायनलचाच आहे ना.
हा बैल
तो बैल बारका आहे म्हणून आम्ही गाडी खाली ठेवली.
अच्छा, बैल बारका आहे म्हणून तुम्ही याच्या
हा, बैल तर फायनलच्या वयाचा नाही अद्याप झाला.
पण होता फायनल
होईल, 100% होईल. ह्या वर्षातच गाडी फायनलला चढेल, चढल.
या वर्षातच गाडी फायनलला चढेल. म्हणजे कसं सांगाल, कारण की नियोजन गाडीचं तुम्हीच करता अर्थात सांगायला गेलं तर, म्हणजे कसं होणार आहे पुढच्या शर्यतीसाठी नियोजन किंवा येणाऱ्या दिवसामध्ये अजून जास्त, कारण की आता हे वर्षभर सुरूच राहणार आहे, तर त्यामध्ये आपलं नियोजन कसं असणार आहे?
माझ्या मते आता साहिलने गाडी रोखावी नाही जाताना, गाडी पहिल्या टर्नला बिंदास नाही, गाडी फिरणार.
हा, बिंदास न्यावी, कारण की त्या टीमच्या शर्यतीमध्ये त्यांनी थोडासा एक म्हणजे भीती होते.
बंदर उलटा होता, बैल सतत इकडे चालू होते, तिथं अचानक शर्यतीला नेली गाडी, म्हणून ह्या झाला जरा मिस्टेक झाली.
हा हा, थोडीशी मिस्टेक झाली.
ड्रायव्हरची मिस्टेक काय नाही, तर दांडी मोडली तर ड्रायव्हर नाही काय करू शकत, बैल पडला तरी ड्रायव्हर काहीच नाही करू शकत.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, चुका होतात ते आपल्याला समजल्यानंतर चुकांवर काम झालं तर नक्कीच त्याच्यामध्ये यश तुम्हाला भेटू शकतं.
हीच मिस्टेक, चुका होतात.
तर खूप सुंदर आतापर्यंत जो निकाल तुमचा खूप चांगला लागलेला आहे. मी नक्की आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही जे अजून आता तुम्ही बोललातच की फायनलमध्ये आम्ही गाडी हाकलू आणि तिथे देखील गुलालाचे मानकरी व्हाल, तर मी आशा करतो आणि शुभेच्छा देतो तुम्हाला की नक्कीच तुमची गाडी जे वरच्या गटामध्ये जाईल आणि गुलालाचे मानकरी तुम्ही तिथेही ठराल. तर खूप सुंदर अशी जी मुलाखत झालेली आहे, ताईची गाडी जी आहे सेमीमध्ये 2 नंबरसाठी जी मानकरी ठरलेली आहे. तर आशा करतो की नक्कीच आपल्याला जी मुलाखत आवडली असेल, ही मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish you well, bye.